रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे मतदान केंद्रावर बोगस मतदानावरून तणाव, किरकोळ दगडफेक झाल्याची पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये धुळे शहरातील किसान बत्तीवाला चौक परिसरामध्ये मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याच्या अफवेने गोंधळ झालाय. यानंतर दोन गटांमध्ये किरकोळ दगडफेक झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. आता संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यामुळे अनर्थ टळलाय. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे शहरात तणाव वाढला असून संपूर्ण शहरात आता शांतता आहे. ज्या मतदान केंद्रावर हा वाद उफाळला होता त्या ठिकाणी अवघ्या काही वेळा अनंतर मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. परिसरामध्ये चोख बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. परराज्यातून आलेले पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकाराची चौकशी केली जाईल आणि कायदेशीर कार्यवाही केली जाणार असल्याची माहिती देखील पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
प्रथमतः मी सगळ्यांना सांगू इच्छितो की इथे शांतता आहे. कुठल्याही प्रकारची कुठलीही अफवा पसरवू नये. इथे एक थोड्याफार प्रमाणात दगडफेक झालेली आहे. पोलीस सर्व फोर्सनिशी इथे पोहोचलेला आहे. कुठल्याही प्रकारे मतदान थांबलेलं नाही. मतदान सुरळीत चालू आहे आणि आता सहा नंतर अगोदरच्या जेवढे लोक आले होते त्या लोकांना आतमध्ये घेऊन मतदान एक पंधरा एक मिनिटात संपून जाईल आणि एक पुढील कारवाई पोलीस करतील.
नेमकं कारण काय होतं दगडफेकीचं?
कारण अजून काही असं क्लिअर नाही आहे किंवा कोणीतरी बोगस मतदान क- क- म्हणून असं कोणीतरी पळालं, मग त्याच्या मागे चार पाच लोक पळाले, मग त्याच्या मागे थोडीशी आरडाओरडा झालं, याच्यातून ते क्षणिक कारणावरून झालेलं आहे आणि हार्डली एक दोन तीन मिनिटामध्ये हा प्रसंग असा घडलेला आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास पसरवू नये. मतदान कोणत्याही प्रकारे थांबण्यात आलेलं नाही. मतदान केंद्र अतिशय सुरक्षित आहे आणि कुठलीही अशी मेजर घटना घडलेली नाही. पोलीस स्पॉटवर आहे, मी स्पॉटवर आहे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.